मोठ भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो सांग तुझं काय मन हाय.
चला पटापट काम करा.
मी आहे खावाला.
हा ओके, Very good.
नवऱ्याला नवऱ्याला सांगते कामाला.
मग करायला नको, काम करायला पाहिजे. कोण रांदे आहे त्यानं घेतलं थोडा. चला पटापट. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहे. तर आपली मस्त की मॉर्निंग झालेली आहे पाच वाजता. आता मी चाललेले आहे दर्शन घ्यायला. तर सगळेजण रेडी झालेले आहेत. तर चला आता काल गेलेली होती अर्धी माणसं, मस्त की देवबीव भेटून आणलेले आहेत. आता आम्ही चाललेलो सकाळी मस्त की दर्शन करायला. तर चला आपण जाऊ. जण कसे आमचे बाबा कसे बसलेले आहेत तिकडं. चला बाबा चाललो. हो चला. इकडे सेल्फ्या चालू आहेत, अर्धी तिकडंच आहेत. चला चला गाईज. गाईज किती शांत वातावरण आहे. कसं आम्ही इतक्या सकाळीच चाललेलो आहेत ना, त्याच्यामुळं खूप शांत असं वातावरण आहे. तर चला आपण मस्तपैकी काल गेलेलो जुने जेजुरीला आणि आत्ता चाललेले नवीन जेजुरीला. तर चला चला गाईज, सकाळीच आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. खूप छान असं प्रसन्न एकदम वाटते. गणपती बाप्पा मोरया. आता आपण भंडारा सुद्धा घेतलेला आहे. आता आपण इथून निघू डायरेक्ट वरती गडावर. तर चला आपले सगळे मंडळी निघलेले आहेत. माझी जीविका बी इतक्या सकाळीच उठलेली आहे. माझ्या जीविकाला सुद्धा घेतलेली आहे. खूप छान आपलं दर्शन सुद्धा होणार आहे. हेलकोट हेलकोट जय मल्हार.
हेलकोट हेलकोट जय मल्हार. गाईस खूप डेंजर आहे. कालचा तर सीन खूप डेंजर होता. काल तर आम्ही जुन्या जेजुरीला गेलेलो, आता नवीन जेजुरीला आलेलो आहेत. सगळेजण आहेत, आई भाऊ आहे, ओमकार, आम्ही बसलेलो आहे तिथं. चला आता निघतो डबल. गाईज बघा किती गर्दी आहे. अजूनपर्यंत मंदिर उघडलं नाही, <coughs> सगळे लोक बाहेरच बसलेले आहेत. आम्ही बी आता इथं बसून घेतो. तर चला आता पायऱ्यांवरच बसायला लागेल. आता थोड्या वेळात मंदिर उघडणार आहे. फायनली आपण आलेलो आहेत. चला चला, सर्वजण लाईनीला उभे आहेत ना, आम्ही सुद्धा लाईनीला उभे आहेत. हे बघा. चला आता हेलकोट हेलकोट जय मल्हार, जय मल्हार. म्हाळसा देवी बघा, आपण आलेलो दर्शन घ्यायला. म्हाळसा देवीचा.
आहे ही खंडोबाची. मस्तपैकी आपण आता पालखीचं दर्शन घेऊन तर रॉंग साईडून आलेलो आहेत. आम्हाला रस्ताच भेटला नाही, दुसऱ्या रस्त्यातून आम्ही उतरलो. तर भाऊ आहेत. तर चला आम्ही चाललेलो आहेत चालत चालत, खूप लांब आहे तरी. आणि हे तर आमची चप्पल ते विसरलं, चप्पल आणायला गेलेत. आम्ही चाललो होतो रस्त्यातून, आम्हाला समजलाच नाही, रॉंग साईडून उतरलो आम्ही. तर चला आता आपण रूमवर जाऊ. रूमवर चाललेलो आहेत. अजूनपर्यंत किती रात्र आहे. तर चला आता आपण आलेलो आहे. इकडे घेतलेलं आहे लसूण चोकलाला. आता मी सुद्धा बसते, आत्ताच आलो ना. आणि इकडे घेतलेले आहेत घाऱ्या करायला. बघा आईसा बसल्या, मी बी आता आईसाना मदत करते. मस्त इकडे घाऱ्या होतात. घेऊन ये घेऊन ये घेऊन ये पटापट. काय आलं आलं. चला गाईच आता आपण चहा घेऊ. इथे चहा आणलाय, यांचे कांदे चालले. दे चल जरासं दे. गाईस जा, खूप थंडी लागते, पहिले चहा घेते. या मस्त पटापट काम करा.
मी आहे खावाला.
हा ओके, Very good.
नवऱ्याला सांगते कामाला.
मग करायला नको, काम करायला पाहिजे. कोण रांदे आहे त्यानं घेतलं. थोडा चला पटापट. बघा एवढी मच्छी तोडली आहे.
वीस तारीख दिली, डिक्लेअर झाली.
बापरे, हे फ्राय करायचे आहे काय? देवाला मान काढतात.
मान काढायची तयारी चालू आहे. असा देवाला मान काढतात. हा गोरा मान, हा खारा मान बोलतात. व्हेज नॉन व्हेज असा आहे.
नंतर वाटू लागलं.
आणि हा भंडारा.
काय देवांचा काही नंतर काही ना या कुठे
अगरबत्ती आणायला गेलाय.
आले का अगरबत्ती?
हे घे. हे घे भंडारा तुमचा.
बोला, अगरबत्ती
तो बारका पोऱ्याला पाठवलं ना.
अगरबत्ती आणला कोण गेला?
बारका पोऱ्याला तुम्हीच पाठवलं ना.
वेदांत
पाठवा जा कोणला तरी.
गेलाय गेलाय.
वेदांत आतमध्ये आहे.
उचल हा, ठेव तिच्यावर.
हा
हा, ठेव तिथंच ठेव, तशीच ठेव. ती उचल आणि मग ये नारळ. पाणी सोडलाच नाही, पाणी सोडलाच मग ती उचल. हा, नारळ पोरात देवाला सांग, सगळं मानपान दिलाय पोचलाय तुझा. सुखी ठेव सगळ्यांना आणि सगळ्यांना येस दे. धंदा पाण्याला परिवारात त्यांना बारा पाठीवर दे. हे कधी आणलं?
कुठला?
ते घे प्रसादाला.
जेवण होताना बारा वाजता थोडीफार जीविकाला काय खरेदी करायची, तिला थोडाफार काय घ्यायचं आहे. मी बी पार्सल बिर्सल घेते. आणि सगळ्यांचं तिकडे जेवण चालू आहे, तर आम्ही जाऊन येतो आणि मग दुपारी निघतील घरी जायला. खूप छान मस्तपैकी सगळा कार्यक्रम झालेला आहे. तर बघू आता माझी जीविका काय काय घेते. मगातपासून बोलते, सकाळपासून. सकाळी का दुकानं चालू नव्हती, आता परत चाललोय. तर चला, माझी जीविका आणि जीविकाचे पप्पा आहेत. चला बघू आपण जीविकाला माझ्या काय काय पसंत पडते. साईटून चला रे. नाही जीविका आता काय घेते ग? हा दीपा मॅडम काय घेतस? काय पोरीला काय घेतस? घ्या घ्या जीविका, बघ पटापट तुला काय पाहिजे.
हेच नको.
आम्ही काल आलो. आपली युट्यूब फॅमिली भेटलेली आहे. चला बाय बाय.
आहे रोशन सांगते पप्पा.
हो काय?
पोरं पण पोरांना पण आवडतात.
हा, त्याला लय हाऊस वाटते ना. गर्दी झालेली आहे. सकाळी आलेलं तर कोणच नव्हता. बघू, हे बघा आमची सगळी लोक आलेली आहेत खरेदी करायला. आमच्या ताईसा आलेल्या आहेत. काय घेतला का नाही? चला आता आम्ही घेतो.
नाही घेतलं तरी चालेल.
का?
आम्ही काय घेतलं फायद्यासाठी.
हं, घ्या घ्या. घेतला बाय. ये बाय, पुढं पुढं चालली. आपली युट्यूब फॅमिली भेटलेली आहे. चला बाय. चला आम्ही पुढे जातो. गाईत आपले खूप फॅन भेटतात. अं, दिसल्यावर काही लाजू नका, बिंदास आवाज द्या. एकदम फ्री मध्ये मी बोलते, एवढा काही नाही. अं, पण मी तुम्हाला ओळखू शकत नाही ना, पण तुम्ही असे दिसल्यावर आवाज द्या. चला चला, मस्त की आपला डोसा आलेला आहे आणि इथे माझे मिस्टर बसलेले आहेत, इथे माझे जीविका बसलेले आहेत. तर चला आता मी खाऊन घेते. सकाळपासून मी नाश्ता बघत होतो, मला काहीच नाही भेटला, म्हणून मी चहा नुसता घेतलेला आहे. तर चला आता नाश्ता केला, नाश्ता केला ना तेव्हा मला बरा वाटलेला आहे. खूप मला भूक लागलेली खरोखर, खूप डेंजर माझा सीन होता. तर चला, हे बी आलेले आहेत पाठीमागं. आता आपण रूमवर जाऊ. झोपलेलो मस्त आहे. आणि आवाज काय चालू आहे? बाबा आमच्या तिथे थांबतात आणि सगळेजण बसलेले आहेत जेवायला लाईनीत. आता जेवून आम्ही थोड्या वेळात निघणार आहे. आणि खूप आवाज आहे, खूप म्हणजे खूपच. मच्छी फ्राय आहे, मटन आहे, कांदा, लिंबू. आणि इकडे बघा
एक होतं, एक एकच उचल.
जेवण झालेलं आहे आणि अजून किती लोक जेवायचे आहेत, भरपूर लोक जेवायचे आहेत आणि सगळ्यांची खूप गडबड चालू आहे. जेवण बिवण वाढतात आणि मी बसलोय मस्त पैकी. हे बघा बसले, निघलेले आहेत आणि टेम्पो मध्ये वरती बसलेले आहेत. हे बघा सगळ्यांची म्हणजे सामान ठेवा ठेव चाललेलं आहे. आम्ही तर येऊन बसलेले आहेत वरती. हे बघा सगळेजण वरती बसलेले आहेत. आता आपण थोड्या वेळात निघणार आहेत. आणि माझा बाबू इथं गोळा खायला बसलाय आणि त्याची बाबूची मम्मी सुद्धा गोळा खाते. छोटी झाली मुलांच्या बरोबर. का बाबू? हा इथं ना बाबू त्या अन्नाची जागा आहे. आपली अर्धी माणसं उतरलेली आहेत खोपोलीला. आता आम्ही उतरू. <laughs> खूप टेम्पो मध्ये कंटाळा आलाय आम्हाला, खूप म्हणजे खूपच. अर्धी माणसं उतरले आपली. आमच्या एरियामध्ये आम्ही आलेलो आहेत. आता आम्ही सगळेजण उतरणार आहेत. हे जय मल्हार हेलकोट. आता इथं सगळे उतरणार आहेत. इथून बँजो आहेत मस्त पैकी बँजो आलेले आहेत. आता बँजो मध्ये देव जाणार आहेत देवारामध्ये. सगळे आता उतरून घेतात. चला चला उतरा उतरा. हो त्यांनी बॅग घेतली.
गाईज, आपले देव सुद्धा बसवलेले आहेत. आता आपण पाया पडून घेते. तुम्हाला पाया पड. टेम्पो मधून सामान काढतात. खूप मस्तपैकी देव मस्त थाटामाटामध्ये आपले आलेले आहेत. छान. आता सामान काढायचं आहे टेम्पो मधला. हे काढा रे बाबा पटापट. सगळं चालले सगळी मंडळी बघा. इकडे बघा पूर्ण कसा सामान काढलाय. टेम्पो विम्पो झाडून काढला. हा, अजूनपर्यंत निघतात टेम्पो मधून. चला गाईज, घरामध्ये आलो आणि बघा मुलं कसा सामान टाकलाय. हे बघा, इकडं तिकडं सगळ्या चटया केलेल्या आहेत. गाईज, आता आपले देव सुद्धा आलेले आहेत जेजुरीवरून. तर खूप मस्त वाटला, म्हणजे अशी फॅमिलीच्या बरोबर खूप म्हणजे खूपच छान वाटला. म्हणजे अशी एकत्र गेल्यावर पूर्ण फॅमिली असली ना तर खूप छान वाटते. आणि आमची एन्जॉय बी तुम्ही बघितली किती आम्ही मस्तपैकी एन्जॉय केली. सगळी एकत्र असल्यावर अशी एन्जॉय असते. आणि आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. ब्लॉग माझा भरपूर मोठा होईल, त्याच्यामुळं एंड करते. तर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.